ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या अद्भुत अलौकिक लीला. आज आपण दोन विद्वान शास्त्रीबुवांच्या कथा ऐकूया. एकदा एक विद्वान शास्त्रीबुवा प्रभू दरबारात आले. त्यांची राहण्याची पोटापाण्याची सोय झाली. रोज प्रभूंबरोबर काही वेळ संभाषण घडू लागले. रोज हजारो लोक दर्शनाला येत. तो प्रभू दरबाराचा थाट बघून शास्त्रीबुवा दंग झाले. प्रभूंबद्दल त्यांच्या मनात आदर निर्माण झाला. रोजच्या सहवासाने थोडी थोडी बीडही चेपली होती. म्हणून एक दिवस शास्त्रीबुवा म्हणाले, प्रभू, इतक्या दिवसात आपल्या पंक्तीचा कधी लाभ झाला नाही. एकवार आपल्या पंक्तीचा प्रसाद मिळावा अशी माझी आपल्याला प्रार्थना आहे. त्यावर प्रभू म्हणाले, शास्त्रीबुवा, आम्ही फकीर, आमची कसली आली आहे पंगत? तुम्हाला आमची पंगत मानवेल असे मला वाटत नाही. आमची वेळसुद्धा ठरलेली नसते. पण ठीक आहे, तुमची इच्छाच असेल तर एकदा मी नक्की बोलवीन. शास्त्रीबुवा म्हणाले, आपली जी वेळ असेल त्यावेळी बोलावणं आलं की मी आनंदाने येईन. दुसऱ्या दिवशी शास्त्रीबुवा वाट बघत बसले. तर रात्री अकरा वाजता त्यांना बोलावणं. त्यांना वाटलं, दरबाराचा एवढा थाट तर पंक्तीचा काय थाट असेल. येऊन पाहतात तर काय, प्रभू एक जोंधळ्याची भाकरी आणि त्यावर लसणाची चटणी हातातच घेऊन खात होते. प्रभूंनी शास्त्रीबुवांचे स्वागत केले आणि त्यांना जोळीतली भाकरी द्यायला सांगितली. पण ती जाडीबरडी भाकर आणि त्यावरची लसणाची चटणी एवढी तिखट होती की शास्त्रीबुवांच्या नाकातून डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या. त्यांना चतकोर भाकरी पण खावेना. तेव्हा प्रभू म्हणाले, शास्त्रीबुवा, दत्तमहाराजांच्या झोळीचा प्रसाद महत्भाग्याने लाभतो. तुम्हाला त्याची सवय नाही, त्यामुळे तो तुम्हाला मानवत नाही असं दिसतंय. त्यावर शास्त्रीबुवा खजील झाले. त्यांनी प्रभूंची क्षमा मागितली. तेव्हा प्रभूंनी त्यांची समजूत काढून त्यांना पाठवून दिले. प्रभू अत्यंत साधे राहत. नित्यनियमाने भोजनही करत नसत. एक दोन दिवसांनी कधीतरी काही थोडंफार खात. विशेषतः जोळीची भाकर आणि लसणाची चटणी हेच त्यांच्या आवडीचे जेवण होते. त्यांना कोणत्याच ऐहिक सुखाची अपेक्षा नव्हती. जिभेचे चोचले पुरवणाऱ्या आपल्यासारख्या माणसांना प्रभूंचे भोजन कसे मानवणार, नाही का?
नांदेडचा एक विद्वान ब्राह्मण वैद्यकी, याज्ञिकी आणि वेदांतशास्त्रात पारंगत होता. प्रभूंची कीर्ती ऐकून तो प्रभू दरबारी तर आला, पण गर्वामुळे वीस दिवस झाले तरी प्रभू दर्शनाला गेला नाही. उलट प्रभू काय माझ्या पुढे क पदार्थ, त्यांना काय येतंय, मी त्यांना जिंकायला आलो आहे, असे बोलून आणि गावातल्या ब्राह्मणांबरोबर वितंडवाद करत फिरत राहिला. प्रभू शांत राहून त्याची मजा बघत होते. अनेक लोकांनी त्याची कागाळी प्रभूंच्या कानावर घातली, पण प्रभू शांतच होते. एक दिवस गावातल्या विद्वान ब्राह्मणांबरोबर हा शास्त्री बसला असताना प्रभूंचा एक सेवेकरी दत्तू नावी बगलेत आपली धोपटी घेऊन तिथे मजा बघत उभा होता. एवढ्यात शास्त्रीबुवाला आपल्या हजामतीची आठवण झाली. म्हणून त्यांनी दत्तूला विचारले, माझी हजामत करतोस का? त्यावर दत्तू म्हणाला, होय महाराज, आज मी हजामत करायलाच इथे आलो आहे. त्याला बसून शास्त्रीबुवांनी पाणी आणले. ते थंड होते. तर दत्तू म्हणाला, महाराज थंडी लई पडली या, ऊन पाणी घ्या की. शास्त्री म्हणाले, विस्तव पेटलेला नाहीये. त्यावर दत्तू म्हणाला, विस्तव कशाला पाहिजे, तुमच्या पोटात जठराग्नी आहेच की, रात्रंदिवस पेटलेला विस्तव तो तुमच्या हजामतीचं पाणी नाही का तापवणार? काय तुमची विद्वत्ता, नुसतेच तोंडाने बोलता काय? पोपटपंचीच म्हणायची तुमची, अनुभवाच्या नावाने भोपळा. खरोखरच विद्येचं ब्राह्मणपणाचं तेज असेल तर एवढं पाणी तापवून दाखवा. तसे शास्त्री बुवा कडाडले, मूर्खा, लहान तोंडी मोठा घास घेतोस, तोंड सांभाळून बोल, नाहीतर ही पाण्याची वाटी आपल्या जठराग्नीवर तापून दाखव. तसा दत्तू लगेच उताना झोपला आणि आपल्या बेंबीवरती गार पाण्याची वाटी त्याने पाच मिनिट ठेवली तर ते पाणी उकळू लागले. बुवांना आश्चर्य वाटले. त्यांचा विद्येचा तोरा गळाला. पश्चाताप झाला. प्रभूंच्या वाडीतला एक न्हावी योगमार्गात एवढा प्रवीण तर स्वतः प्रभूंची योग्यता काय असेल, या विचाराने त्यांनी दत्तू न्हाव्याचे पाय धरले आणि म्हणाला, मला प्रभूंकडे घेऊन चल. तेव्हा दत्तूने त्यांना उठवून त्यांचे पाय धरले आणि म्हणाला, शास्त्री बुवा, तुम्हाला प्रभूंकडे नेण्याची माझी योग्यता नाही, ते काम हे विद्वान ब्रह्मवृंद करतील. असे म्हणून बापाचार्यांकडे त्यांना सोपवून दत्तू तेथून निघून गेला. बापाचार्यांनी शास्त्रीबुवांना प्रभूंच्या पायावर घातले. प्रभूंनी शास्त्रीबुवांना शालजोडी, पागोटे, धोतरजोडा आणि दोनशे रुपये देऊन उत्तम आदर सत्कार करून संतुष्ट करून पाठवले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.